नमस्कार मित्रांनो, बांगलादेशची गठडी वळण्याचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. भारताने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्याद्वारे बांगलादेशला जी ट्रान्सशिपमेंट फॅसिलिटी भारत देत होता ती आता बंद करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सनी अशी बातमी दाखवलेली आहे की याच्यामुळे बांगलादेशच्या नेपाळ आणि भूतानशी होत असलेल्या व्यापारावर परिणाम होईल. पण मला असं वाटतंय की हा विषय नेपाळ आणि भूतानच्या व्यापाराशी संबंधित नाही आहे. स्वतः बांगलादेश, कारण मी बांगलादेशचंही वर्तमानपत्र त्याच्यासाठी बघितलं, डेली स्टार नावाचं वर्तमानपत्र आहे आणि त्या डेली स्टारमध्ये असा खुलासा केला आहे की याच्यामुळे बांगलादेशच्या नेपाळ आणि भूतान व्यापारावर काही परिणाम होणार नाही. पण मला असं वाटतं नेपाळ आणि भूतानमध्ये काही फारसा व्यापार बांगलादेशला करता येत नव्हता. हे ट्रान्सशिपमेंट काय आहे हे लक्षात घ्या. भारत आणि बांगलादेशनी एकमेकांच्या व्यापारासाठी एकमेकांचे रेल्वे म्हणजे रेल्वे यार्ड असतील, विमानतळ असतील किंवा बंदरं असतील त्यांचा ॲक्सेस दिला होता. म्हणजे भारताने बांगलादेशला दिला होता, बांगलादेशनी भारताला दिला होता. आता त्यामुळे भारतातल्या जे पूर्वा उत्तर म्हणजे पूर् नॉर्थ ईस्टची स्टेट्स आहेत, सगळी नॉर्थ ईस्ट राज्य आहेत, या राज्यांमध्ये त्याला पूर्वांचल म्हणता येईल, या भागातल्या सात राज्य होती त्यांना समुद्राचा ॲक्सेस, कारण त्यांना नाहीतर कलकत्त्याला माल पाठवणं खूप अवघड होतं. त्यांना मेंगला आणि चितगांग या बंदरांचा ॲक्सेस बांगलादेशने दिला होता आणि त्यामुळे त्रिपुरातनं, मणिपूरमधनं, मिझोराममधनं या चितगावला किंवा मेंगला बंदरामध्ये माल पाठवून तिकडनं ते निर्यात करणं आणि निर्यात नाही तर अगदी भारताच्या अन्य भागात पाठवणं, समजा काही चेन्नईला पाठवायचं आहे, समजा काही मुंबईला पाठवायचं आहे, तर बांगलादेश मार्गे ते पाठवणं शक्य होतं. त्याचप्रकारे बांगलादेशलाही भारताच्या बंदरांचा वापर करून इतर देशांमध्ये माल पाठवणं शक्य होतं. याचं कारण म्हणजे बांगलादेशमध्ये जरी बंदरं असली तरी देखील तिकडनं समजा आखातात माल पाठवायचा असेल तर समुद्राला वळसा घालून माल पाठवण्यापेक्षा कधीकधी कलकत्ता मार्गे मुंबईला माल आणून पाठवणं सोयीचं ठरू शकतं. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे की बांगलादेश हा तसा बघायला गेलं तरी छोटा देश आहे आणि त्यामुळे ट्रान्सशिपमेंटसाठी बांगलादेशकडे मोठी जहाजं किती आहेत आणि त्या मोठ्या जहाजांच्या आवक जावक किती असणार आहे त्याच्यावर मर्यादा आहे.
पण भारत हा एक मोठा देश आहे आणि त्यामुळे भारतातनं मोठ्या प्रमाणावर व्यापार होतो आणि त्यामुळे जर बांगलादेशचे काही कंटेनर भारतात कोलकाताला आले किंवा मग ओरी ओडिशामध्ये पारादीप असेल किंवा विशाखापट्टणम असेल, तिकडे जर हे कंटेनर आले तर तिकडनं जहाजांची वाहतूक आखातात सातत्याने होत असते, युरोपात सातत्याने होत असते आणि त्यामुळे असा माल जो नाशवंत माल आहे तो तिकडे पाठवणं शक्य आहे. तीच गोष्ट भारताच्या विमानतळाबाबतही लागू पडते आणि त्यामुळे बांगलादेशलाही याचा फायदा होत होता, भारताला याचा फायदा होत होता. पण बांगलादेशच्या सरकारचे सल्लागार मोहम्मद युनुस यांनी चीनमध्ये नुकतीच भेट दिली आणि तिथे त्यांनी चीनमध्ये अतिशय वादग्रस्त असं वक्तव्य केलं. त्याच्यात त्यांनी सांगितलं की भारतातल्या ईशान्येतली सात राज्य आहेत त्यांना समुद्राला ॲक्सेस नाही आहे आणि त्यांनी चीनला आवाहन केलं की तुम्ही इथे या, आमच्याकडे माल बनवा, आमच्याकडे गोष्टी करा. म्हणजे थोडक्यात ईशान्य भारताचं मार्केट चीनला बांगलादेशच्या मार्गे मिळू शकेल. आणि या विधानाची भारत सरकारने अतिशय गांभीर्याने दखल गंभीर दखल घेतलेली आहे. भारतीय चॅनल्स दाखवत आहेत की नेपाळ आणि भूतानला माल पाठवणं बांगलादेशला अवघड होणार आहे, पण बांगलादेशच्या वर्तमानपत्राने याच्याबाबत खुलासा केलेला आहे. ते काय आहे ते मी सांगतो. जेव्हा सार्क परिषदेत फारसं काही पुढे जात नव्हतं, कारण पाकिस्तान सगळीकडे अडथळा आणत होता बांग आणि अफगाणिस्तानमध्ये परिस्थिती नाजूक होती, तेव्हा भारताने सार्कला सोडून एक बी बी I N म्हणून एक दुसरा ग्रुप केला. त्याच्यामध्ये बी म्हणजे भारत नाही आहे, आय म्हणजे भारत आहे, इंडिया म्हणजे पण भूतान, बांगलादेश, इंडिया, नेपाळ असा चार जणांचा एक गट केला. त्याच्यामध्ये एक रस्ते वाहतूक करारही करण्यात आला होता. या कराराच्या अंतर्गत बांगलादेशमधनं नेपाळला किंवा भूतानला थेट गाडी, ट्रक जाऊ शकतो सीमा ओलांडून. मी मेघालयमध्ये गेलो होतो आणि मेघालयला डावकी इथे अक्षरशः म्हणजे आरशासारखं नदीचं पाणी तुम्हाला प्रतिबिंब दिसतं, त्याच्यात तळ दिसतो आणि समुद्राचा, आणि म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे. त्या डावकीच्याच बाजूला एक अशा प्रकारे चेकपोस्ट आहे, तिकडनं आपले ट्रक बांगलादेशात जातात, बांगलादेशचे ट्रक आपल्या भारतामार्गे नेपाळला जातात. बस सेवा ही भारताने सुरू केली होती की बांगलादेश नेपाळ बस बस सेवा, बांगलादेश भूतान बस सेवा. तर त्याच्यात असं म्हटलं होतं की असा व्यापार करणं अवघड होईल, पण मला असं वाटत नाहीये आणि तसं बांगलादेशी वर्तमानपत्रे म्हणतात. पण लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशकडनं नेपाळ आणि भूतानला पाठवण्यासारखं काही नाहीये आणि बांगलादेशमधनं नेपाळला पाठवून नेपाळकडनं अमेरिकेला किंवा युरोपला पाठवण्यासारखंही काही नाही, कारण नेपाळलाही समुद्र नाही आणि त्यामुळे नेपाळमध्ये विमानामार्गाने काय पाठवणार हा देखील प्रश्न आहे. पण हा जो आत्ता बांगलादेशची जी अडचण झालेली आहे ती अशासाठी झालेली आहे की बांगलादेशवर भारतापेक्षा दहा अकरा टक्के जास्त कर लावलेला आहे. भारताविरुद्ध सव्वीस टक्के कर आहे आयात कर, बांगलादेश विरुद्ध सदतीस टक्के आहे. आणि त्याचा हेतू जिथे जिथे चीन आपली इकोसिस्टीम तयार करून अमेरिकेत निर्यात करतोय, अशा सगळ्या देशांवर अमेरिकेने कर लावलेला आहे. याच्यात व्हिएतनामचाही समावेश आहे. भारत आणि व्हिएतनामचे अतिशय चांगले संबंध आहेत, पण जो व्हिएतनाम अचानक एक आर्थिक ताकद म्हणून समोर आला, ते सगळे चीनच्या कृपेवर, चीन तिकडे उत्पादन करतं आणि जगभरात पोचवतं आणि त्यामुळे व्हिएतनामवरही अमेरिकेने कर लावलेले आहेत. आता इथे भारताची भूमिका देखील समजून घेणं आवश्यक आहे, कारण अमेरिकेचा उद्देश स्पष्ट आहे की त्यांना चीनी माल नको आहे आणि जर चीनी माल बांगलादेश मार्गे, म्हणजे चीन जर बांगलादेशमध्ये उत्पादन करणार असेल आणि हे उत्पादन भारतातली विमानतळं आणि बंदरांच्या मार्गे अमेरिकेला जाणार असेल तर भविष्यात अमेरिका भारताविरुद्धही निर्बंध वाढवू शकते. याचं निमित्त करण्यात आलेलं आहे. हे खरं खोटं करणं, हे सगळं करायला आणखीन काही आठवडे काही महिने जातील, पण ही भीती आहे आणि ती भीती कशामुळे निर्माण झाली, कारण मोहम्मद युनुस यांनी चीनला अवताण दिलेलं आहे की या आमच्याकडे बनवा, आमच्याकडे असेंबल करा आणि जगभरात निर्यात करा. आणि त्यामुळे भारताने भूमिका केलेली आहे की तुम्हाला जगभरात निर्यात करायची तर करा, पण तुम्हाला चीनमध्ये चीनमधून जर माल आणायचा तर इंडोनेशियाला वगैरे वळसा घालून इंडोनेशिया आणि मलेशियाच्या मधनं मलाक्काच्या सामुद्रधुनीतनं अंदमानला वळसा घालून बांगलादेशमध्ये आणा, तिथे काय करायचं ते करा आणि तिकडनं पुन्हा श्रीलंकेला वळसा घालून अमेरिकेला किंवा युरोपला पाठवायचं तर पाठवा. भारताच्या बंदरांचा किंवा विमानतळाचा वापर याच्यासाठी करता येणार नाही. त्यांनी सांगितलं की भारताचे विमानतळ आणि बंदरं ऑलरेडी तिथे ट्रॅफिक जॅम आहे, तिथे भरपूर ट्रॅफिक, कंटेनर ट्रॅफिक आहे आणि त्यामुळे आम्ही बांगलादेशला ही सुविधा देऊ शकत नाही. आता बांगलादेशची अडचण बघा कशी झालेली आहे, कारण त्यांचा सगळा देश हा रेडीमेड गारमेंट्सच्या निर्यातीवर अवलंबून आहे आणि जर अमेरिकेने त्यांच्यावर निर्बंध लावले असतील तर बांगलादेश पुढची गोष्ट अशी करणार ती म्हणजे भारतात या गोष्टी डंप करणार आणि भारतामार्गे या गोष्टी अमेरिकेला किंवा युरोपला पाठवणार. आता भारताने तिथेच फास आवळलेला आहे. आता बांगलादेशला निर्यात करणं खूप अवघड आहे. आता याला जोडून अनेक जण म्हणतायत की भारताने आता तयारी चालवलेली आहे की जी चिकन स्नेक ज्याला म्हटलं जातं, बावीस किलोमीटर लांबीची सीमा आहे, म्हणजे नेपाळ आणि बांगलादेश यांच्यामध्ये भारताची हद्द ही बावीस किलोमीटरची आहे आणि दुसरीकडे बांगलादेश आणि भूतान यांच्यामध्ये सिलिगुडी कॉरिडॉर म्हणतात. आणि इथेच सी ए एच्या आंदोलनामध्ये तो शर्जील इमाम वगैरे त्यांचं चालू होतं की या बावीस किलोमीटरमध्ये अशांतता निर्माण करा, राडारोडा टाकून ठेवा आणि ईशान्य भारत भारतापासून तोडता येईल. आणि याबाबत भारताने गंभीर पावलं उचललेली आहेत. आता जी चर्चा सुरू आहे की ही चिकन स्नेक थोडी कोंबडीची मान मोठी करता येऊ शकेल का, त्या भागात बांगलादेशचा लचका तोडता येऊ शकेल का, भारताने नाही लचका तोडायचा, बांगलादेशमध्ये जर काही अस्थिरता माजली तर. दुसरी गोष्ट आहे ही जी अराकान आर्मी म्यानमारमध्ये आहे तिथेही पुन्हा पंडित नेहरूंच्या दिव्य धोरणामुळे की बांगलादेशला किंवा पूर्व पाकिस्तानला फक्त भारताचा शेजार नको, त्यांना म्यानमारचाही शेजार हवा, म्हणून ही जी चितगॉंग हिल्सचा भाग आहे जिथे बुद्धिस्ट चकमा आणि हजॉंग हिंदू हे लोक होते, त्यांची जागा पाकिस्तानला देण्यात आली आणि या भागातनं म्यानमार आणि बांगलादेश यांच्यात व्यापार चालतो. पण आता बांग म्यानमारमध्ये जे काही सगळी अस्वस्थता आहे त्याचा फायदा घेऊन भारताने म्यानमारला मदत केली. त्या मदतीचा कुठे योग्य वापर कसा होणार आहे हे तुम्हाला लवकरच काही दिवसांनी कळेल. पण नरेंद्र मोदी बँकॉकला गेले होते आणि ह्या विरोधी पक्षांनी जो ठणाणा केला होता की कशाला बँकॉकला जायची गरज आहे, अमेरिका असं करतंय, त्या बँकॉकलाच म्यानमारच्या लष्करी अधिकाऱ्यांशी मोदींनी चर्चा केलेली आहे. आणि उद्या जर ही आराकान आर्मी जी बुद्धिस्ट ही आहे त्यांनी जर ही सिलिगुडी कॉरिडॉर सॉरी चितगॉंग हिल्सचा भाग जर त्यांनी बळकावला तर भारत म्हणेल आम्हाला काही माहिती नाही, हा म्यानमारचा प्रश्न आहे आणि बांगलादेशचा प्रश्न आहे. पण ते जर झालं तर मग बांगलादेश पूर्णपणे पूर्णपणे भारतावर अवलंबून असेल. पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत, पण बांगलादेश जो शहाणपणा करत होता त्याला अद्दल घडवायची योग्य वेळ आता आलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.